नांदगाव शहरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तयार करण्यात आलेला नांदगाव पोलीस स्टेशन ते जुने रेल्वे गेटपर्यंतचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता काम अर्धवट सोडून देण्यात आलाय. यामुळे रस्त्याला 5 ते 6 इंचांपर्यंत पडलेल्या खटकीमुळे वाहने आदळून अपघात होत आहे. 2 दिवसांपूर्वी दुपारच्या सुमारास महावितरण कंपनीचे दोन कर्मचारी स्कूटरने जात असताना या ठिकाणी खड्ड्यात त्यांचे वाहन आदळल्याने झालेल्या अपघातात ते दोघे जखमी झाले. सुदैवानं त्यांना कोणत्याही प्रकारची मोठी दुखापत झाली नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटचा हा रस्ता पोलीस स्टेशन ते रेल्वे गेट जवळ अर्धवट स्थितीत सोडून देण्यात आला आहे. सध्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारीचे काम देखील अर्धवट स्थितीत सोडून देण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी रस्ता संपतो अशा पोलीस स्टेशन आणि रेल्वे गेट जवळ सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला लागून खड्डे पडले असून या ठिकाणी नेहमीच अपघात होत आहे. त्यामुळे दुचाकी स्वार आदळून खाली पडण्याचे प्रकार नेहमी घडत आहे. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून नांदगाव शहरात प्रवेश करण्यासाठी तर भुयारी मार्गातून येवला आणि औरंगाबाद रस्त्याकडे जाण्यासाठी प्रमुख मार्ग असे असताना देखील सार्वजनिक बांधकाम याकडे दुर्लक्ष करताना दिसून येतोय. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता संपल्यानंतर डांबरीकरण करून रस्ता एक समान करणे आवश्यक असताना त्या ठिकाणी केवळ माती मुरुम टाकून देण्यात आल्यामुळे वाहनांच्या सततच्या वर्दळीमुळे त्या ठिकाणी मुरुम आणि माती निघून गेली आहे. तर त्या ठिकाणी 5 ते 6 इंचाचा खड्डा पडलाय. या खड्ड्यावर आदळून अनेक दुचाकी स्वारांचे अपघात होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. तरी लवकरात लवकर गटारीच्या आणि रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांचे काम पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे होरायझन अकॅडमी CBSE school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे होरायझन अकॅडमी CBSE school. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी नर्सरी ते सिनियर KG प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, CBSE pattern, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior KG, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact 9665914751. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले होरायझन CBSE पॅटर्नची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या CBSE स्कूलला मिळालेला आहे.
खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 14 ते 15 स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ 300 ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन CBSE स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, होरायझन अकॅडमी CBSE school. Mobile क्रमांक 9665914751, 9834532518.